नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आपली निशाणी मशाल. बघा सगळे शिवसैनिक आहेत.
मशाल मशाल दाखव, मशाल चिन्ह काय आहे?
मशालचं चिन्ह
जय भवानी, जय भवानी.
आणि मशाल चिन्हाला दाबून, हे योग्य चिन्ह आहे, याला दाबून तुम्ही निवडून आणा भारतीताई कांबळी यांना.
संघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी इंडिया महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्थानिक लोकप्रिय आणि कार्यसम्राट उमेदवार माननीय भारतीताई कांबळी यांना भरघोस मतांनी विजयी करा. त्यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. मशाल चिन्हासमोरील बटन दाबून आपलं भविष्य सुरक्षित करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशाल चिन्ह. आपल्या पालघर जिल्ह्यातील स्थानिक उमेदवार, सर्वसामान्यांच्या हक्क आणि अधिकारांची जाण ठेवणाऱ्या उमेदवार म्हणजे आपल्या माननीय भारतीताई कांबळी आणि त्यांची निशाणी मशाल. चला आता मशाल घेऊया हाती, पालघर जिल्ह्याच्या विकासाला देऊया गती. येत्या वीस मे रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन इंडिया महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या पक्षाच्या स्थानिक लोकप्रिय आणि कार्यसम्राट उमेदवार माननीय माननीय भारतीताई कांबळी यांना भरघोस मतांनी विजयी करा. त्यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. अरे क्षुल्लक पैशांच्या मोबदल्यात तुमचं मत विकू नका. पालघरच्या पावन भूमीवर भगवा फडकवल्याशिवाय शांत बसू नका. येत्या वीस मे रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन इंडिया महाविकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या पक्षाच्या स्थानिक लोकप्रिय भगवा फडकवू. आता जनता पेटली आहे, विरोधकांना विटली आहे. अरे आम्ही सारे एक होऊ, मशाल चिन्ह लक्षात ठेवू. मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदान करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. आजही लोड शेडिंगमुळे अंधारात जाणारे दिवस, दिवसेंदिवस सतत वाढत चाललेली महागाई, पिण्याच्या पाण्यासाठी आजही होणारी वणवण, मूलभूत हक्कांसाठी सामान्यांना भासणारी चणचण, अनधिकृत बांधकामांमुळे लोकांची वाढणारी गर्दी. लक्षात ठेवा, रस्त्यातले खड्डे, नेहमीच होणारी वाहतूक कोंडी, हे दिवस बदलायचे असतील, आपल्या जिल्ह्यात सोयी सुविधा आणून एक समृद्ध पालघर जिल्हा घडवायचा असेल तर त्यासाठी आता फक्त एकच मार्ग आहे. चला आता मशाल घेऊया हाती, आपल्या पालघर जिल्ह्याच्या विकासाला देऊया गती. येत्या वीस मे रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन इंडिया महाविकास आघाडी माननीय भारतीताई कांबळी यांना भरघोस मतांनी विजयी करा. त्यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. आता मशाल पेटणार, आता मशाल पेटणार, पालघर जिल्ह्याला नवी दिशा मिळणार.
शंखनाद होऊ दे, रणबिंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळल्या, मार्ग स्पष्ट दावल्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेले आणि शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पालघर लोकसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी इंडिया महाविकास आघाडीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्थानिक लोकप्रिय आणि कार्यसम्राट उमेदवार माननीय जनसामान्यांच्या हक्क आणि अधिकारांची जाण ठेवणाऱ्या उमेदवार म्हणजेच आपल्या माननीय भारतीताई कांबळी आणि त्यांची निशाणी मशाल. चला आता मशाल घेऊया हाती, पालघर जिल्ह्याच्या विकासाला देऊया गती. येत्या वीस
हे बघ, हे बघ, हे बघ, हा गेले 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 गेले.
अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही पालघरच्या या मातीला. लक्षात ठेवा, कार्य सम्राट उमेदवार माननीय भारतीताई कांबळी यांनाच भरघोस मतांनी विजयी करा. त्यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. अरे आम्ही मतदार कोणाचे? ठाकरेंच्या शिवसेनेचे. अरे लोक म्हणतात आता इतिहास घडवू, पालघरवर आता भगवा फडकवू. आता जनता पेटली आहे, अरे एक होऊ, मशाल चिन्ह लक्षात ठेवू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदान करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. आजही लोड शेडिंगमुळे अंधारात जाणारे दिवस, दिवसेंदिवस सतत वाढत चाललेली महागाई, पिण्याच्या पाण्यासाठी आजही होणारी वणवण, मूलभूत हक्कांसाठी सामान्यांना भासणारी चणचण, अनधिकृत बांधकामांमुळे लोकांची वाढणारी गर्दी. लक्षात ठेवा, रस्त्यातले खड्डे, नेहमीच होणारी वाहतूक कोंडी.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन तर त्यास तू पहाड. दुष्ट शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेले आणि शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब.
आपला मशाल लक्षात ठेवा हा.
दादा घ्या पट्टा असा एक.
अरे आम्ही मतदार कोणाचे? ठाकरेंच्या शिवसेनेचे. अरे लोक म्हणतात आता इतिहास घडवू, पालघरवर आता भगवा फडकवू. आता जनता पेटली आहे, विरोधकांना पिटली आहे.
उभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन तर त्यास तू पहाड. दुष्ट शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
बटन दाबून आपलं भविष्य सुरक्षित करा.
कुठे रे केदार, कुठे? होय, जय महाराष्ट्र.
शिवसेनेची मशाल. जनसामान्यांच्या हक्क आणि अधिकारांची जाण ठेवणारा उमेदवार म्हणजेच आपल्या माननीय भारतीताई कांबळी आणि त्यांची निशाणी मशाल. चला आता मशाल घेऊया हाती, पालघर जिल्ह्याच्या विकासाला देऊया गती. येत्या वीस मे रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन इंडिया महाविकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या पक्षाच्या स्थानिक लोकप्रिय आणि कार्यसम्राट उमेदवार माननीय भारतीताई कांबळी यांनाच भरघोस मतांनी विजयी करा. त्यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. अरे क्षुल्लक पैशांच्या मोबदल्यात तुमचं मत विकू नका. पालघरच्या पावन भूमीवर भगवा फडकवल्याशिवाय शांत बसू नका. येत्या वीस मे रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन इंडिया महाविकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या पक्षाच्या स्थानिक लोकप्रिय आणि कार्यसम्राट उमेदवार माननीय भारतीताई कांबळी यांना भरघोस मतांनी विजयी करा. त्यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. अरे आम्ही मतदार कोणाचे? ठाकरेंच्या शिवसेनेचे. अरे लोक म्हणतात आता इतिहास घडवू, पालघरवर आता भगवा फडकवू.
किरण कुठे आहे? उमेश आहे? किरण आहे. थोडं बाहेर दे किरण, किरण जरा बाहेर दे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे साहेब. जर आपण त्यांची बाईट घेऊया.
सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब.
आत्ता येणाऱ्या वीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रात, देशात परिवर्तनाची जी लाट आलेली आहे, भगवी लाट आलेली आहे, या आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या संकल्पनेतून आमच्या शिवसेनेचा भगवा या महाराष्ट्रात फडकवण्यासाठी ज्या मेहनतीनं पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत, त्यामुळे शंभर टक्के मी सांगतोय की या वेळेला शिवसेनेची मशाल पूर्ण महाराष्ट्रभर निवडून येणार, येणार, येणार. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल.
मशाल. आपल्यासोबत आहे हरेल पाटील साहेब.
आपण महाविकास आघाडीचा उमेदवार भारतीताई कांबडी यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. इंडिया आघाडीला आपल्या या देशात सरकार स्थापन करून द्यायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी सर्व लोकांना सांगून आपल्या मशाल चिन्हावर मतदान करून आपल्या भारतीताईला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे.
आपल्यासोबत आहेत द्वारकानाथ म्हात्रे साहेब.
आपली निशाणी मशाल,
मशाल.
मशाल, मशाल, मशाल.
मशाल, मशाल.
ताई, मेघा द्यायला घ्या.
ताई बोल.
पालघर जिल्ह्यामध्ये काहीतरी नवीन बदल घडवून आणण्याची आपल्याला सुवर्णसंधी मिळालेली आहे आणि या सुवर्णसंधीचं सोनं करण्याचं कसं करायचं हे आपल्या सर्व मित्रबंधू, सर्व महिलांच्या हातामध्ये आहे. तर आपल्या ज्या उमेदवार भारतीताई कांबडी शिवसेनेच्या, आपली निशाणी मशाल, ह्याच्यावर जास्तीत जास्त भर महिलांनी घालावा आणि आपल्या घरातील सर्वांना सांगून, कारण एका घरात तर एक महिला जर वोटिंग करते तर तिच्या पाठीमागे तिच्या पूर्ण कुटुंबाची पाच मतं तरी एका घरातली मिळतात. त्याच्यामुळे सर्वात भरगच्च मतांनी आपण भारतीताई कांबडी यांना विजयी करूया असं मी सर्व महिलांना आवाहन करते.
आपली निशाणी.
मशाल.
चालेल, चला. आता एक एक गल्ली बस.
धन्यवाद सर्वांचे.
विषय इकडे गेले.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. धन्यवाद.
किरण देतो का विचार? किरण भाऊ, किरणची बाईट घे, फोटो घेत जा. याला उद्या बापाला ने नाही.
सचिन या संध्याकाळी बापाला.
हा येईल.
तर तिकडून येतात ना, आले का?